आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखणी शास्त्र न्यूज मध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. बुलढाणा जिल्ह्यातील जामोद गावामध्ये घाणीचे साम्राज्य, नागरिकांनी ग्रामपंचायतचा कारभार आणला गल्लीवर. वर्षाताई ताथरकर समाजवादी पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष महिला सभा यांच्या मेहनत व पुढाकारातून महिला व नागरिकांनी गावातील समस्या तात्काळ निकाली काढण्यासाठी ग्रामपंचायतला गल्लीवर आणले. दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी बारा वाजता ग्रामपंचायत जामोद येथे मासिक सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ग्रामस्थांनी ग्रामसेवक नियमित ग्रामपंचायतला उपस्थित राहत नसल्याने गावातील समस्यांनी फार डोके वर काढले होते. सध्या पावसाळ्याचे दिवस असताना सुद्धा कित्येक दिवसापासून रिमझिम पाऊस सुरू आहे. एकीकडे पावसामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे, तर ग्रामपंचायतचा भोंगळ कारभारामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने पावसाळ्यापूर्वी नाल्या सफाई, रस्ते, शेणखताचे ढिगरे, बांधकाम, खोदकाम, सफाई केलेलीच नाही. गावात सफाई नसल्याने मच्छरांचा प्रादुर्भाव, तसेच प्रत्यक्षात कोणतीही कामे केलेली प्रथमदर्शनी दिसून येत नाही. त्यामध्ये धूळ फवारणी केली नाही, पिण्याचे स्वच्छ पाणी मिळत नाही, पाण्याच्या टाकीसमोर शोषखड्डेमध्ये पावसाच्या पाण्यासह गावातील शौचालयाचे पाणी साचते, तेच पाणी शोषखड्ड्यात पाईपलाईनद्वारे पिण्याच्या पाण्यात जात असल्याने नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असून प्रत्येक घरातून एक माणूस आजारी असल्याची माहिती जनतेने यासमोर मांडली आहे. अशा बऱ्याच समस्यांना ग्रामस्थ त्रस्त झाल्याने अखेर समाजवादी पार्टीची एकमात्र वाघीण महाराष्ट्र व्हाईस प्रेसिडेंट वर्षाताई ताथरकर, समाजवादी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांनी पुढाकार घेतला व नागरिकांनी ग्रामपंचायत जामोद येथे मासिक सभेचे कामकाज सुरू होताच सरपंच ग्रामसेवक यांचा घेराव घालीत नागरिकांच्या समस्या निकाली काढण्यासाठी मासिक सभेला उधळून टाकले व गावात प्रत्यक्ष पाहणीकरिता सोबत सरपंच, ग्रामसेवक व सर्व पदाधिकारी यांना घेऊन प्रत्येक वार्डमध्ये पायी फिरवत गावाची दयनीय अवस्था शासन प्रशासनासमोर आणण्याचे पुरेपूर प्रयत्न केले. त्यामध्ये ग्रामपंचायत प्रश्नाचा प्रशासनाचा भोंगळ कारभार समोर आणत गावातील तात्काळ समस्या ह्या निकाली काढाव्यात असे गावातील वर्षाताई ताथरकर समाजवादी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांनी सांगितले.
सांगून देऊन उपयोग.
अरे आम्ही असे थकून थकलो सांगू सांगू, याच्यापेक्षा आम्ही कधीच ग्रामपंचायतीमध्ये होतो.
आपलं पहिलं
अति खाली तती खाली कुठे समाधान भाऊ.
आपलं आपलं पहिले काय ठरलं होतं किंवा जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत पाणी सोडायचं नाही. सगळे सगळे सगळं
मग हे ते- ते- मग हे बांधाच नव्हतं लागत ना, तुम्ही चंबर बांधाच नव्हते लागत ना.
अरे चेंबर बा
माहित आहे लोक ऐकत नाही तर तुम्ही चंबर बांधाच नव्हते लागत.
हे
झाकणं झाकणं बी लावले नाही.
लागते काय एकदा चेंबर
एवढा धामणा येऊन राहिला नदीतल्या आमच्या घरांनी. मग आता काय करा तुम्ही सांगा, मारणार सापडत नाही.
हे जे हे आपलं या सगळ्याला आपण काय सांगितलं होतं की जोपर्यंत हे नाली सुरू होत नाही पुढचं पाणी, तोपर्यंत हे पाणी सोडू नका. आपण याच्या आधी असं असं करून राहिलो.
बरं जाऊ द्या, झालं तुमचं सर्व आम्ही मान्य आहे ना. आम्हाला तारीख द्या, सांगा तुम्ही आमचं काम कधी चालू करता.
याच्यात आता पहिले सोमवारीच आमची मिटिंग झाली की आम्ही पहिले याच्यात मुरुम टाकून तुमचा रस्ता क्लिअर मुरुमाचा
सोमवार तारीख, सोमवार तारीख, तारीख सांगा. आम्ही तुमच्या शब्दावर आणलो. तारीख तारीख येतो दिवस त्या दिवशी त्या दिवसापूर्वी तुमच्या दारात येत नाही आम्ही.
तारीख डायरेक्ट हा
तुमच्या दारात येणार नाही आम्ही. फक्त तारीख हा, पाच तारीख पाहून घ्या किती पाच तारीख.
पाच पाच तारीख हा रेकॉर्ड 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 करा.
हा, हा, पहा, मी तुम्हाला किती पाच तारखेला कधी मुरुम नाही पडला जोशी प्लॉट मध्ये तुम्ही नाही.
पाच तारखेला मुरुम मुरुम टाकणं सुरू तर तो आम्ही जबाबदार.
पंचायत समितीपासून मी डिझेल घेऊन आणणार हे ध्यान ठेवता.
हा बरोबर बरोबर हा चला.
पंचायत समितीपाशी.